होता की आपला वेळ द्या, आम्हाला तुम्हाला पत्र द्यायचं. दोन विषय आहेत. एक विषय आमच्या विभागातला आशिया खंडातला सगळ्यात एक जो एक नंबरला कत्तलखाना आहे, ज्याच्यामुळे आम्हाला त्याचा गौरव वाटतो, पण आज आमची मान शर्मेने खाली गेलेली आहे. कारण या ठिकाणी करोडोंचा जो टेंडर काढायचा आणि अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारांनी आणि असे जे पळून जाणारे जे अधिकारी आहेत, कोण ते इंगोलेसारखे, इंगोले पळून गेले, मनसेवाले आले म्हटल्यावर पळून गेले. त्यामुळे इतर पक्षातले कोणी लोकप्रतिनिधी आले की त्यांच्या मागे शेपूट हलवत पळतात. परंतु या ठिकाणी मनसेची आम्ही विभागाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष, शाखा सगळी टीम आलेली असताना ह्या लोकांना जाब विचारणाऱ्या भीतीने हे पळून गेले. लिफ्टमध्ये कोणी पत्र स्वीकारतं का? त्यांना म्हणाले 2 मिनटं फक्त पत्र घ्या आणि एक विषय आहे का, बाकी 2 दिवस नंतर सुट्टी आहे. कारण आता उद्या आमच्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण आहे बकरी ईदचा, त्याच्या अगोदर काही गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. सुरक्षा असेल, स्वच्छता असेल, आरोग्य व्यवस्था असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षा आहे. ह्या गोष्टी जर उद्या आणि परवा जर नाही केल्या आणि काय जर तुमचा कोणी त्याला बालंट लावण्याचा प्रयत्न केला तर त्याला जबाबदार कोण? जे हे अधिकारी इंगोले साहेब जेवढ्या वेळ आतमध्ये जाऊन गेले नसतील आणि पाहणी केली नसेल तितक्या वेळ आम्ही गेलो, आमचे कार्यकर्ते पदाधिकारी गेलेत.
प्रमुख मागणी काय काय होते सर?
आमची प्रमुख मागणी ही आहे की जे आमचे पठाण साहेब इथं महाव्यवस्थापक आहेत आणि या ठिकाणी जे टेंडर ज्यांना मिळाले पुनावाला म्हणून, आसिफ चुनावाला, हां सॉरी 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 चुनावाला, तर त्यांनी पूर्णपणे चुना लावण्याचं काम केलेलं आहे आमच्या जनतेला आणि आमच्या टॅक्स भरणाऱ्या जनतेला आणि आमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना त्यांच्यावर मधुर संबंध ठेवणारे जे अधिकारी आहेत, मग उदाहरणार्थ पठाण साहेब असतील, हे आमचे इंगोले साहेब जसे पळून गेले आता ते इंगोले साहेब असतील, DMC साहेबांना अजून भेटलो नाही, त्यांची भूमिका काय मला माहीत नाही, परंतु बघे सारासार विचार केला तर हे सर्वच लोक या गोष्टीला जबाबदार आहेत असं दिसतंय.
चुनावाला. मग जबाबदार धरून ह्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करायला पाहिजे, काय करायला?
मी माझ्या पत्रामध्ये मागणी केलेली आहे की या अधिकाऱ्यांना सस्पेंड करा, यांची चौकशी करा, यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करा. दुसरी गोष्ट, जो आसिफ चुनावाला जो आहे त्यांनी जो चुना लावलेला आहे, किती लावला आहे, काय लावला आहे, याची काय यादीत टाका अगोदर याला आणि ह्याच्या सगळी बिलं रोखा. त्या पत्रामध्ये मागणी केलेली आहे. पूर्णपणे चौकशी आणि कारवाई होईपर्यंत त्याची पूर्णपणे बिलं रोखा, तेव्हा यांना कळेल. कारण हे जेवढा खर्च हे करतात ना टेंडरच्या माध्यमातून, हा कायमस्वरूपी खर्च होईल. एवढ्या जनतेच्या पैशाची नासाडी चालू आहे. मी स्वतः एक टॅक्स पेयर आहे. आम्ही कर महानगरपालिकेला आमच्या सेवा आणि सुविधांसाठी भरायचा आणि त्याच ठिकाणी त्या आलेल्या लोकांना त्रास होणार असेल. कोरोनामुळे माणसं लवकर मरत नाहीत, पण ह्यांच्या आतल्या घाणीमुळे आणि प्रदूषणामुळे लोक अशी मरतील. बकरे मेले, किती किती मुके जनावर मेले, कोण विचारणार आहे? उद्या माणसं मेले काय करतील?
साहेब, कालच पर्यावरणासाठी जे झाडाला किडे लागले होते त्याच्यासाठी पण तुम्ही हे घेतला होता, मोर्चा घेतला होता, काय
त्यासाठी पण आलो आहे. आमचे मनसे नेते सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून पर्यावरण दिनानिमित्त संपूर्ण मुंबईमध्ये साहेब फिरले आणि आमच्या विभागात सुद्धा साहेब स्वतः त्या आंदोलनामध्ये उतरले होते. आणि आज काल आम्ही रात्री पण आम्ही संध्याकाळच्या सुमारास आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी घेऊन आमचा जो मार्केटचा भाग आहे PMGP कॉलनीचा, त्या भागामध्ये जाऊन, कारण सर्रास मार्केटमध्येच हे खिळे ठोकले जातात काहीतरी अडकवण्याकरता किंवा काय करण्याकरता, तर आम्ही स्वतः जाऊन ते खिळे काढले. आणि आता महानगरपालिकेला हे पत्र दिलं आहे की हे काम महानगरपालिकेचं आहे खिळे काढण्याचं. आम्ही फक्त लोकांमध्ये जागृती केलेली आहे आंदोलनाच्या माध्यमातून. जी जागृती झाली आणि लोकांनी आम्हाला सांगितलं की आम्ही हे खिळे ठोकणार नाही आणि ठोकले कोणीच आम्ही ठोकू देणार नाही, कारण आता आम्हाला कळालं आहे की आपल्याला ऑक्सिजन देणारे जे झाडं आहेत त्यांनाच आपण मारतो आहोत, जर त्यांना मारलं तर आपण जगणार नाही. त्यामुळे ही भावना आहे, जसे आपण आहोत, आपला जीव आहे तसा वृक्षांचाही जीव आहे, त्यांनाही जगू द्या. आणि त्यामुळे हे पत्र आम्ही त्यांना द्यायला आलो. येणाऱ्या 8 दिवसामध्ये ह्या गार्डन विभागाने, ह्यांच्या विभागाने जर प्रत्येक झाडावरती मारलेले खिळे मर्डर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, खिळे मारणं म्हणजे. आणि मी काल स्वतः बघितलं सिमेंट खिळे, एवढे मोठमोठे सिमेंट खिळे त्या ठिकाणी मारले होते. त्यामुळे काढताना जवळजवळ आम्हाला एक एक खिळा काढायला अर्धा अर्धा तास गेला. वेगवेगळे हत्यार आणून ते आम्ही खिळे काढले. हे काम महानगरपालिकेचं आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये महानगरपालिकेने हे खिळे काढले नाहीत आणि झाडांना खिळेमुक्त केले नाही तर आम्ही तेच खिळे आणू आणि अधिकाऱ्यांच्या खुर्चीमध्ये ना ठोकू आणि नंतर सांगू बसून बघा तुम्हाला किती त्रास होतोय आणि मग झाडांना किती त्रास होत असेल हे ठरवा.